आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील भरलं वांगं किंवा अख्खं वांगं. खूपच मस्त आणि टेस्टी हे वांगं तयार होतं. एकदम मस्त रसरशीत हे वांग्याची भाजी तयार होते. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे. जेवण झाल्यावर या हाताचा सुगंध जाणार नाही एवढी टेस्टी आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. तर बघू शकता दिसताना किती सुंदर दिसत आहे, एकदम मस्त झालेली आहे आणि भाकरीसोबतही अप्रतिम लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी 6 ते 7 वांगी घेतलेली आहेत, तर ती अशा प्रकारची. आता वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे धने, खोबरं, हरभरा डाळ, हिरव्या मिरच्या आणि तीळ आणि थोडीशी खसखस एकत्र घेतलेली आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. आपल्याला हा मसाला जो आहे तो आता तव्यावरती भाजून घ्यायचा आहे थोडासा तेल टाकून. त्यानंतर एक कांदा देखील भाजवत ठेवलेला आहे गॅसवरती. बघू शकता थोडंसं तेलामध्ये सगळे मसाले मी भाजून घेतलेले आहे ते अशा प्रकारे. चला तर मग आता याचं वाटण तयार करून घेऊयात. एकदम गावरान पद्धतीने हे कालवण तयार होतं. कालवणही म्हणू शकतो कारण रस्सेदार आहे आणि खूपच टेस्ट आणि भन्नाट चवीचं होतं. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, बघू शकता. त्यानंतर यामध्ये मीठ आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. पाणी घालून अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. चला तर मग आता वांगीसुद्धा कट करून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे 4 भागामध्ये आपल्याला ही वांगी जी आहे ती कट करून घ्यायची आहेत. एकदम गावरान पद्धतीने हे कालवण बनवतोय आपण. खूपच मस्त हे कालवण होतं. न आवडणारे देखील आवडीने खातील इतके चविष्ट आणि चवदार होतं. हाताचा वास जाणार नाही एवढं मस्त हे कालवण तयार होतं. पाट्या वरवंट्यावरती जर वाटलं तर हाताचा वास बराच वेळ मसाल्याचा राहतो. खूपच मस्त हे कालवण तयार होतं. तर इथे वांगी अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत, म्हणजे आतमध्ये किडकी वगैरे असेल तर ते लगेच दिसून येईल. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे. पातळ मसाला वाटलेला आहे त्यामुळे थोडा थोडा भरायचा आहे, म्हणजे मग वांगी जी आहे ती चवदार तयार होतील. तर बघू शकता अशा प्रकारचं वाटण एकदम थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने भरायचं म्हणजे जास्त हात वगैरे भरणार नाही किंवा सांडणारसुद्धा नाही. आणि थोडं थोडं भरायचं आहे, फक्त वांग्याला लागेल इतपत. आता सगळ्या वांग्यांना मी अशा प्रकारे हे वाटण भरून घेणार आहे. त्यानंतर वाटलेलं जे वाटण शिल्लक राहिलेलं आहे ते आपण नंतर भाजी बनवणार आहोत रस्सा त्याचा. तर एकदम थोड्या प्रमाणामध्ये भरायचं आहे. तर सगळ्या वांग्यांमध्ये मी अशा प्रकारचा हा मसाला भरून घेतलेला आहे. तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने हे वांगं खूपच मस्त लागतं. हे वांगं एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, अगदी कमी वेळेमध्ये तयार होतं. तर सगळ्या वांग्यांमध्ये बघू शकता अशा प्रकारचा थोडा थोडा मसाला मी भरून घेतलेला आहे. आता एवढा मसाला आपला शिल्लक आहे, म्हणजे रस्सा बनवायचा आहे त्यासाठी. आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथे टाकलेली आहे थोडीशी हळद, त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला देखील टाकून घेतलेला आहे आणि घरगुती मसाला टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये वांगी टाकून घ्यायची आहे आणि 10 मिनिटांसाठी आपल्या वांगी ही कमी गॅसवरती अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर बघू शकता सगळी वांगी मी अशा प्रकारे तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता ह्या मसाल्यामध्येच आपल्याला ही वांगी जी आहे ती मस्त फ्राय करून घ्यायची आहेत बऱ्यापैकी. एक कमी गॅस ठेवून 10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत वांग्यांवरती. तोपर्यंत आपली वांगी छान अशी भाजून निघतील किंवा तळून निघतील. तर एकदम मस्त आणि झणझणीत हे कालवण तयार होतं, खूपच टेस्टी बनतं. अजिबात यामध्ये पाणी टाकायचं नाही. आता पाणी नंतर आपण टाकणार आहोत मसाल्यासोबत, त्यामुळे झाकण ठेवून घ्यायचं. बघू शकता वांगे एकदम मस्त अशी अर्धवट शिजलेली आहेत मसाल्यामध्ये. आता पुन्हा मिक्स करायचं आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता वाटण देखील टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला जितकी भाजी बनवायची तेवढं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे कोणतंही पाणी तुम्ही इथे वापरू शकता, थंड किंवा गरमही पाणी टाकलं तरी चालतं. नॉर्मल पाण्यामध्ये सुद्धा भाजी छान तयार होते. तर आता मसाला टाकून 1 ते 2 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. तर खूपच मस्त घरभर सुगंध सुटलेला आहे भाजीचा, एकदम छान असं वाटण तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा सोप्या पद्धतीने हे वांगं नक्की बनवून बघा. ज्यांना वांग्याची भाजी आवडत नाही किंवा वांगं जे खात नाही ते सुद्धा आवडीने खातील, इतकं चविष्ट हे लागतं. तर बघू शकता आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं आपण असंच शिजवून घेणार आहोत. वांगं अर्धवट शिजलेलं आहे तेलामध्ये अगोदर. तर नंतर बघू शकता झाकण काढून बघितलं, छान अशी उकळी फुटलेली आहे. आता वांगी आपली शिजतच आलेली आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये अजून शिजायची बाकी आहे. तर अजून 5 मिनटं आपण असंच ठेवणार आहोत. वांगी शिजताना कमी गॅस ठेवायचा, त्यामुळे वांगी छान अशी शिजली जातात. तर आता इथे मी गॅस बंद करणार आहे. मस्त आपलं इथे वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त उकळी फुटलेली आहे. रस्सा जो आहे तो थोडासा दाटसर देखील झालेला आहे. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत तसेच भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, कशाही सोबतही छान लागते. चला तर मग गॅस बंद करून घेतलेला आहे. आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर किती अप्रतिम दिसत आहे, कलर मस्त आलेला आहे, मस्त झणझणीत ही भाजी झालेली आहे. तर आता प्लेटमध्ये भाजी काढून घ्यायची, यासोबत भाकरी भातासोबत छान लागते. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. कशी वाटली वांग्याची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. मस्त झणझणीत हे वांगं आता प्लेटमध्ये काढून घेऊयात.
मस्त असं कालवण आपलं इथे वांग्याचं तयार झालेलं आहे. रस्सासुद्धा एकदम छान असा झालेला आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मस्त झालेला आहे. बघू शकता किती छान हे कालवण दिसत आहे. मस्त काला करून बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं. किती सोपी पद्धत आहे. जर कोणी पाहुणे वगैरे जर आले तर तुम्ही अशा प्रकारचं कालवण नक्की बनवू शकता. पाहुणे देखील खुश होतील. एकदम मस्त आणि झणझणीत हे कालवण तयार झालेलं आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.